फुलांचे रूपांतर शेंगामध्ये होत असताना तूर या पिकामध्ये आपण कोणत्या कोणत्या विद्राव्य खताचा वापर करायला पाहिजे, जेणेकरून तुमचं फुलांचं रूपांतर जे आहे ते शंभर टक्के शेंगामध्ये होण्यासाठी हे मदत करणार आहे. त्यामुळे शेतकरी बंधूंनो, व्हिडिओला शेवटपर्यंत बघा. मी आज अशा एका विद्राव्य खताची माहिती देणार आहे ज्याचा वापर केल्यामुळे तूर या पिकामध्ये तुम्हाला शंभर टक्के फुलांचं रूपांतर जे आहे ते शेंगामध्ये होण्यासाठी हे मदत करत असते. ज्यावेळी आपली तूर पिकाची जी अवस्था आहे ते फुलं अवस्थेमध्ये असते आणि अशातच आपल्याला शेंगामध्ये जर रूपांतर करायचं असेल तर त्या ठिकाणी एक दोन मी विद्राव्य खतं सांगतो. अतिशय बाजारामध्ये एक विद्राव्य खत असं आहे की बाजारामध्ये नवीन आलेलं आहेच, बऱ्याच शेतकरी बंधूंना त्याची माहिती देखील नाही, त्यामुळे त्या विद्राव्य खताची माहिती आपल्या शेतकरी बंधूंना होणे फार गरजेचे आहे, जेणेकरून त्या तूर या पिकाचं उत्पादन कशा पद्धतीने वाढवता येईल यासाठीच ते विद्राव्य खत अतिशय महत्त्वाचं असते. आपल्याला फुलांचं रूपांतर लवकर लवकर शेंगामध्ये होण्यासाठी विद्राव्य खत वापरत असताना तुम्ही झिरो चौपन्न सतरा शून्य सहा या विद्राव्य खताचा वापर शंभर ग्रॅम प्रतिपंप असा आपल्याला करायचा आहे. परंतु या खतामध्ये काय आपल्याला पाहायला मिळते आणि याचे फायदे कसे काय आहे? आता शून्य टक्के यामध्ये नत्र आहे, चोपन्न टक्के फॉस्फरस आहे, सतरा टक्के यामध्ये पोटॅश आहे आणि सहा टक्के यामध्ये मॅग्नेशियम आहे ऑक्साईड फॉर्ममध्ये. आणि हे जे मॅग्नेशियम, पोटॅश, त्याचबरोबर फॉस्फरस ह्या सगळ्या गोष्टी ज्या आहे ते आपल्या तूर या पिकामध्ये फुलांचं रूपांतर लवकरात लवकर शेंगामध्ये होण्यासाठी फार महत्त्वाचे असतात. कारण काय होतं की फॉस्फरससोबत जर मॅग्नेशियम आला तर लवकर पेनिट्रेट होतं, म्हणजेच लवकर त्याचे रिझल्ट आपल्याला झाडामध्ये दिसतात आणि चांगल्या पद्धतीचे रिझल्ट दिसून तुमचं शंभर टक्के फुलांचं रूपांतर शेंगामध्ये होण्यासाठी झिरो चौपन्न सतरा शून्य सहा हे विद्राव्य खत मदत करत असतं. बऱ्याच कंपनीकडे आहे, तुम्ही कुठल्याही एखाद्या चांगल्या कंपनीचं निवडून आपण तूर या पिकामध्ये ही फवारणी करत असताना या विद्राव्य खताचा वापर करायचा आहे. सोबतच मित्रांनो, तुम्हाला झिरो चौपन्न सतरा नाही मिळाला, तुम्ही झिरो बावन्न चौतीस या देखील विद्राव्य खताचा वापर करू शकता. त्याचं जे प्रमाण आहे ते शंभर ग्रॅम प्रतिपंप घ्यायचं आहे आणि तूर या पिकामध्ये या झिरो बावन्न चौतीस या देखील विद्राव्य खताचा वापर हा देखील तुमचा फायदेशीरच ठरू शकतो. मित्रांनो, त्याचबरोबर आपल्याला या ठिकाणी फुलगळ देखील झाली नाही पाहिजे, यासाठी तुम्ही बोरांचा वापर करू शकता, ज्यामध्ये वीस टक्क्यामध्ये जे बोरान येतं त्याचा वापर करायचा आहे. त्याचं जे प्रमाण आहे ते पंचवीस ग्रॅम प्रतिपंप असं करायचं आहे आणि अशा पद्धतीनं तूर या पिकामध्ये फुलांचं रूपांतर लवकरात लवकर शेंगामध्ये होण्यासाठी या विद्राव्य खताचा वापर तुम्हाला अतिशय फायदेशीर ठरतो, म्हणून याचा वापर आपल्याला करायचा आहे. झिरो चौपन्न सतरा शून्य सहाचं जर मिळालं तर शंभर टक्के आपल्याला त्या ठिकाणी वापर करा, जेणेकरून तुम्हाला झिरो बावन्न चौतीसपेक्षा देखील एक्सलंट रिझल्ट पाहिजे असेल तर झिरो चौपन्न सतराचा वापर तूर या पिकामध्ये फुलांचं रूपांतर शेंगामध्ये होण्यासाठी करायचं आहे. मित्रांनो, अशाच पद्धतीच्या तूर या पिकाविषयी नवनवीन माहितीसाठी Helping Farmer या पेजला नक्की फॉलो करा.